जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात TOOFAN 24x7 NEWS, जिथे सत्य तिथे आम्ही. SHIVSENA शाखा क्रमांक 149 दत्त जयंती निमित्त महाप्रसाद भंडारा गुरुवार दिनांक 4 डिसेंबर 2025 सायंकाळी पहाटेचे 5 वाजता. स्थळ महाराष्ट्र ऐक्यवर्धक मैदान, इमारत क्रमांक 39 125 समोर, टिळक नगर, चेंबूर. कार्यक्रमाची रूपरेखा: सायंकाळी ठीक पहाटेचे 5 वाजता दत्तगुरू अभिषेक महापूजा, सायंकाळी ठीक सकाळचे 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, सायंकाळी सकाळचे 7 ते सकाळचे 10 वाजता महाप्रसाद भंडारा. सदर कार्यक्रमास उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. मान्यवर व आयोजक श्री मंगेश कुडाळकर आमदार, श्री विनोद कांबळे विभाग प्रमुख, सौ शालिनीताई सुर्वे महिला विभाग प्रमुख, श्री नंदकुमार राणे विधानसभा प्रमुख, श्री रामपाल विभाग प्रमुख, श्री राजेश विधानसभा प्रमुख, श्री दीपक हनुमान संघटक, श्री पाटील प्रभाग उपविभाग प्रमुख, श्री सुरेश विभागीय कार्यप्रमुख, श्री संजय ईश्वर कदम उपविभाग प्रमुख, श्री दीपक चव्हाण शाखा प्रमुख, सौ रश्मी टकले शाखा संघटक, कुमार यश मंगेश कुडाळकर. शुभेच्छुक श्री संदीपराव भोसले, सौ अश्विनी संदीपराव भोसले. ही होती आजची महत्त्वाची अपडेट्स. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.